हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेला आलेली आहे. अहो, कितीतरी भारतातनं कंपन्या जाऊन विदेशात स्थायिक व्हायला लागलेत. खूप श्रीमंत लोक आपला देश सोडून दुसऱ्या देशातनं स्थायिक व्हायला लागलेत. अहो, तुम्ही म्हणाल जाऊ देत ना मॅडम, जाऊ देत, आपल्याला काय. अहो, असं काय म्हणता? आपल्या देशातला पैसा घेऊन चाललेले आहेत, तिथे इन्व्हेस्टमेंट करतात, तिथल्या लोकांना जॉब मिळणार आहे. त्यामुळे हे आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे ते का जातात, कशासाठी जातात, त्यांना आपला काही फायदा होणार आहे का? आपला म्हणजे आपल्या देशाचा, का आपल्या देशाचं नुकसान होणार आहे? हे सगळं विचार करूया. नो डाऊट आपण कोणी हे थांबवू शका शकणार नाही. का म्हणजे ते काही चोर मार्गानं जात नाहीत, ते ओपनली लीगली जातात. त्यामुळे आपण काही त्यांना हात धरून थांबवू शकणारच नाही आहे. का म्हणजे ते जे करतात तर काही चोरून, लपून छपून, फसवून करत नाही आहेत, ओपनली करतात, राजमार्गानं करतात, लीगली करतात. आता पहिलं, अहो, इन्व्हेस्टमेंट हल्ली कंपन्या दुसऱ्या देशातनं करायला लागल्यात. जवळजवळ तीन हजार सहाशे क्रोर डॉलर्स फॉरेनमध्ये ऑलरेडी इन्व्हेस्ट झालेले आहेत. हे कशासाठी विचार केला तर अबाउट ट्वेंटी थ्री पर्सेंट कंपन्या सिंगापूरमध्ये गेलेल्या आहेत. का? तिथे टॅक्स कमी आहे. आणि सोळा पर्सेंट कंपन्या अमेरिकेत गेलेल्या आहेत. आता डोनाल्ड ट्रम्प आल्यावर तरी आपल्याला माहीत आहे ते कसं श्रीमंतांना अगदी पायघड्या घालून बोलावतात आणि श्रीमंत जायला पण तयार आहेत. कितीतरी लोक जायला पण लागलेले आहेत. त्याच्यानंतर यू केला बारा पर्सेंट you केला जातात लोक. असंच यू एला जातात, मॉरिशियसला जातात, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोक तिथे आपल्या कंपन्या चालू करतात. एक म्हणजे इथे त्यांना जे काही कंपनी स्टार्ट करायला नेसेसिटी आहे. कागदपत्र म्हणा, परमिशन म्हणा किंवा इवन कॅपिटल म्हणा, अगदी कमी इंटरेस्टनं अवेलेबल आहे. त्याच्याशिवाय तिथलं वातावरण पूरक आहे. हे सगळ्यासाठी ह्या कंपन्या जातात. आता श्रीमंत लोकांचं बघूया. श्रीमंत लोक का जाऊन फॉरेनमध्ये सेटल व्हायला लागलेले आहेत? आता नुकतंच आपण बघितलं, विराट कोहली जाऊन युकेत सेटल झालेला आहे. आणि असं जाणारे लोक फक्त इंडियातलेच नाही आहे. इंडिया दुसऱ्या स्थानावर होतं, यंदा तिसऱ्या स्थानाला गेलेला आहे. चायना, चायनातले जास्तीत जास्त लोक बाहेर जाऊन दुसऱ्या देशातनं सेटल होतात. नंतर इंडिया होतं. तीन वर्षापूर्वी जवळजवळ सात हजार लोक गेले होते सोडून, नंतर सहा हजार पाचशे झालं आणि यंदा चार हजार तीनशेला आले. नो डाऊट नंबर कमी आलेला आहे, तेवढ्याची एक आशेची बाब आहे म्हणायला हरकत नाही. आता हे कशासाठी जातात, आपला देश सोडून कशासाठी जातात? तिथे टॅक्स कमी आहे, राजकीय स्थिरता असेल, एअर पोल्युशन नाही, हे पण खूप महत्त्वाचं आहे, करप्शन नाही, हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, करप्शन नाही. आणि तिथे का नाही असं ओपनली, म्हणजे तुम्हाला काय तुमचे गुण आहेत, क्वालिटीज आहेत, ते ओपनली तुम्हाला पुढे सरकायला वाव मिळतो. म्हणजे काही रिझर्वेशन अमुक तमुक असं नाही म्हणून जातो म्हणतात काही लोक. आणि करप्शन नाही हे तरी खूप महत्त्वाचं आहे. आणि कित्येक कंट्रीजमध्ये, यू ए ईमध्ये वगैरे इन्कम टॅक्ससुद्धा झिरो आहे. हे सगळे कारणासाठी श्रीमंत लोक भारत सोडून दुसरे देशातनं जायला लागलेत. हेतनं आता आपलं नुकसान काय होणार आहे? नुकसानच होणार आहे, फायदा काही फार होणार नाही. का म्हणजे रुपया आणि पडतच जाणार. रुपया वाढायला पाहिजे ते आपल्या गोष्टींकडे, आपले प्रॉडक्ट्स म्हणा, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत म्हणजे देशांपर्यंत जायला पाहिजे. ह्याच्यामुळे आपल्याकडे आता कंपनीज इथे सेटल झाल्या की कोणाला तिथलं नोकऱ्या मिळणार जास्तीत जास्त? आपले लोकांना. म्हणजे कोणाचं राहणीमान उंचवणार? आपले लोकांचं.
ते आता फॉरेनला गेल्यावर आपल्या लोकांना तेवढे एम्प्लॉयमेंट मिळणार आहे का तिथे? नाही आहे. म्हणजे आपलं नुकसान होते ना. एवढंच सोडा, गव्हर्मेंटला मिळणारा टॅक्स हे सुद्धा जातेच की. गव्हर्मेंटला टॅक्स मिळाला तर बाकी सगळं आपला उद्धार होणार आहे. इथे गव्हर्मेंटला टॅक्स पण मिळालं का म्हणजे ते हे देशाशी संबंधितच नाही आहेत, ते सगळं जाऊन तिथेच सेटल होतात. मग काय करणार? त्यामुळे ही खूप धोक्याची घंटा आहे. आपण आपली प्रगती व्हायची सोडून असं होत गेलं तर परिस्थिती आणि अवघड होत जाईल. म्हणून काही सगळेच लोक असे असतील असं नाही. आता टाटांसारखे लोक कितीतरी होतेच की, किंवा अजूनही कितीतरी असे लोक आहेत जे काही करणार मी इंडियात करणार, इंडियात राहणार म्हणणारे. त्यामुळे आपण जरा डीपली विचार करायला पाहिजे. आपल्याकडचं करप्शन वगैरे नाहीसं करायला पाहिजे. लोकांना राहायला राहणीमान जरा चांगलं करायला पाहिजे. आणि एस्पेशली पॉलिटिशियन्सनी खूप विचार करायला पाहिजे. हल्ली आपल्याकडे काय चाललेलं आहे, एकदा इलेक्शन जिंकून आला की मग कितीतरी पिढ्या बघायला नको. हे सत्य आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूचे ठिकाणी बघा. त्यामुळे हे सगळं कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि ज्याला डोकं आहे म्हणजे बुद्धिमत्ता आहे, कौशल्य आहेत, मेहनत करायला तयार आहे, त्याला काही त्याचं जा जाती धर्म पैसा काही न बघता योग्य ती त्याची जागा त्याला मिळायला पाहिजे. हे सगळं झालं का नाही, आपल्या देशातही काही कमी नाही. आपल्यात काय कमी आहे असं बघायला गेलं की सर्व काही आहे आपल्याकडे, पण जरा आपला स्वच्छता, करप्शन हे सगळं जरा सरळ व्हायला पाहिजे. नो डाऊट हल्ली जरा ट्रान्सपरन्सी यायला लागली आहे, तरी अजून नाही आहे. अहो साधे कुठेही एका ठिकाणी तुम्हाला नोकरी लागायला पाहिजे तरी कित्येक वेळेला तुम्हाला माहीत आहे काय काय तुम्हाला करावं लागते. तर त्या मग ग्रांटेड कॉलेजेस असू देत, शाळा असू देत, कुठलाही असू देत, त्यामुळे हे आणि हे सगळं कोण करणार? लोकांवर ढकलून नाही चालणार. आपण तयार व्हायला पाहिजे. मी कोणालाही पैसे देणार नाही, लाच देणार नाही, मी ब्राईब देणार नाही मी. हे आपण प्रत्येकांना ठरवायला पाहिजे. माझं मी मिळवेन, माझं मी करीन, असं आपण प्रत्येकानं ठरवलं, प्रत्येकानं सिरियस झालं या सगळ्या गोष्टींबद्दल, किंवा कुठे आपल्याला करप्शन दिसते, कुठे काही चुकीचं दिसते, तिथे आपण आपला आवाज उठवला की हे सगळं बंद होईल. मग नॅचरली प्रत्येकाला इंडियातच राहूया असं वाटेल. तुमचं ह्या सगळ्या गोष्टींबद्दल काय मत आहे हे नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.